मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत हजारो युवकांचा लोटांगण मोर्चा आज vidhanbhavan आवर धडकणार होता. मात्र मोर्चा सुरू होण्याआधीच पोलिसांनी हा मोर्चा यशवंत स्टेडियम येथे अडवला. 11 महिने प्रशिक्षण दिल्यानंतर रोजगार देऊ असं आश्वासन सरकारने दिलं होतं. मात्र आश्वासन पूर्ण न केल्याने तरुणांनी आक्रमक पवित्रा घेतला. युवकांना vidhanbhavan आवर जाण्यासाठी अडवल्याने पोलीस आणि युवकांमध्ये झटापट झाली.